सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. त्यामध्ये आता आरतीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले असते. सर्वजण आता आरतीसमोर उभे असतात. तर आता अभ्या आरतीला धीर देत असतो. आरती म्हणते की अर्था, तर लगेचच आभ्या म्हणतो की अर्था बरी आहे, तिला काहीही झालेलं नाही आहे आरती. आभ्या म्हणतो की मी तुलासुद्धा काही होऊ देणार नाही आहे आरती. तेव्हा आता आरती रमाला हाक मारते. त्यानंतर आता आरती ही रमाचा हात आपल्या हातात घेते आणि म्हणते की अर्था. तर आता रमा म्हणते की अर्थाला काही होणार नाही आहे, मी तिची काळजी घेईल. ते ऐकताच आता आरतीला मोठा दिलासा मिळालेला असतो आणि अखेर आरती जगाचा निरोप घेते. तेव्हा सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आरतीचा जीव जाताच आरतीचा हात खाली कोसळतो आणि त्याचबरोबर सर्वजण आरती असे म्हणत मोठ्याने ओरडतात. त्यानंतर आता सर्वजण उदास होऊन घरी येतात. तर आता सर्वजण आरतीचे विधी उरकत असतात. आता अभय आरतीच्या फोटोजवळ बसलेला असतो. इकडे आता आरतीचे बाळ रडत असते. इकडे आता आरतीचा भाऊ देखील तिथे आलेला असतो. तर आता अर्था रडू लागताच सीमा म्हणते की अरे संदीप, हे या बाळाला घे ना, ते रडतंय बघ. तर आता लगेचच आरतीचा भाऊ संदीप म्हणतो की नाही, मी या बाळाला हात लावणार नाही, कारण माझी आरती तुमच्यामुळे गेली. ते ऐकून सर्वांना मोठा धक्का बसतो. संदीप म्हणतो की या मुलीच्या पायगुणामुळेच मला माझी बहीण कायमची मुकली. आणि हात जोडून संदीप म्हणतो की यापुढे मला तुमच्याशी काहीही संबंध ठेवायचा नाही. तर आता लगेचच आरतीचा भाऊ तेथून निघून जातो. त्यामुळे आता सर्वांना धक्का बसलेला असतो. तर आरतीच्या फोटोसमोर अभया बसलेला असताना म्हणतो की आरती, तू मला सोडून का गेलीस? त्यानंतर आता रमा ही अभ्याकडे येते आणि अभ्याला म्हणते की तुम्ही एकदा अर्थाला इथे ठेवा ना आणि घेऊन बघा ना, ती शांत होईल. तर आता अभ्याच्या डोळ्यात पाणी आलेले असतं. तर अभ्या रमाला म्हणतो की रमा, तू होतीस ना आरतीसोबत, मग हे कसं झालं? अभ्या म्हणतो सांग रामा, तू तिला सांभाळणार होतीस ना आणि तू आरतीची काळजी घेणार होतीस ना, मग हे कसं झालं? तर आता मोठ्याने ओरडत अभि म्हणतो की सांग ना रामा, कशी गेली माझी बायको? तेव्हा पटकन आता अक्षय आभ्याला धरत समजावतो आणि आभ्याला मिठी मारतो. तर आता अर्था ही खूप रडत असते आणि आभ्या काही अर्थाला घेत नसतो. इकडे आता आई आजी तिच्या रूममध्ये येते आणि आरतीची मुलगी रडत असल्यामुळे आता आई आजीला मोठा धक्का बसलेला असतो. तर आई आजी म्हणते की अरे किती रडते ती आणि तिला कोणी घेत का नाहीये, असे म्हणत आता आजीला चक्कर येऊ लागते. तर तेवढ्यात जान्हवी तिथे येत आजीला धरते. आता जान्हवी ही आजीला पाणी देते आणि म्हणते की आजी तुम्ही शांत व्हा. तर आजी म्हणते की आपल्यावरती फार भयानक परिस्थिती आली आणि जान्हवी म्हणते की याचा कधी विचारही केला नव्हता. आजी म्हणते की हे सगळं आपल्या चुकीमुळे घडतंय का? पण आता तिकडे अर्था पुन्हा मोठमोठ्याने रडू लागते. तर आजी म्हणते की बघ ना ती किती रडते. जान्हवी म्हणते की आई आजी बहुतेक तिला भूक लागली, तुम्ही शांत व्हा, मी आलेच, असे म्हणत आता जान्हवी ही अर्थाला घेण्यासाठी जाते.
इकडे आता सीमा ही अर्थाला समजावत असते, पण अर्था काही ऐकत नसते आणि आता अर्था रडणे थांबवतच नसते. सीमा म्हणते की अर्था काही शांतच होत नाहीये भाऊजी आणि मी काय बोलू तेच मला काही कळत नाहीये आता. तेवढ्यात जान्हवी तिथे येते आणि अर्थाला तिच्याकडे घेते, तरी अर्था काही राहत नसते. जान्हवी म्हणते की मला वाटतंय की तिला भूक लागली असावी. इकडे आता तेवढ्यात आनंद तिथे येतो आणि आनंद म्हणतो की अरे जानू, पार्थ त्याच्या रूममध्ये खूप रडतोय आणि आरती काकू कुठे गेली, मला तिच्याशी खेळायचंय, तिच्याशी बोलायचंय असे म्हणत तो रडतोय. तेव्हा आता सीमा म्हणते की जान्हवी तू जा तिकडे पार्थला समजाव, मी इकडे अर्थाला समजावते. इकडे आता कावेरी आणि मंगला मावशीला सुद्धा खूप वाईट वाटलेलं असतं. मंगला मावशी म्हणते की हे त्यांच्यावरती काय संकट आलं आणि खूप वाईट घडलं. कावेरी म्हणते की यामध्ये त्या लहान्या बाळाची तरी काय चूक आणि लहानपणीच आईचं छत्र हरवल्यानंतर काय परिस्थिती असते ना ते मला विचार. तर आता मंगला मावशी म्हणते की आत्ता कुठे आरतीच्या आयुष्यात आनंद येत होता, पण काय झालं? तर कावेरी म्हणते की नीतीच्या पुढे कुणी कधीच जाऊ शकत नाही. नीती एका क्षणात आनंद देते तर दुसऱ्या क्षणात आघात देऊन तोच आनंद हिरावून घेते. कावेरी म्हणते की कधीही आयुष्यात काय होईल ना ते कोणीच आणि कधीच सांगता येत नाही. इकडे आता रमा आणि अक्षय त्यांच्या रूममध्ये, आभ्या त्याच्या रूममध्ये, तर आजी तिच्या रूममध्ये. सगळेजण आता आरतीचाच विचार करत असतात. तर आता आरतीच्या प्रत्येक आठवणी आपल्या डोळ्यासमोर ठेवून आभ्या हा रडत असतो. क्षणाक्षणाला आपण आरतीला कसे जीव लावले, प्रेमाचे क्षण आपण आरतीसोबत कसे घालवले, त्या प्रत्येक क्षणाची आता आभ्याला आठवण येत असते. आभ्याच्या डोळ्यातून आता अश्रूंचे धारा वाहू लागतात. आभ्या प्रत्येक क्षणाला आठवून आश्वे गाळत असतो. रमा आता पायरीवर बसून रमाच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू थांबण्यास तयार नसते. प्रत्येकजण आरतीने आपल्यासोबत कसे प्रेमाचे क्षण घालवले याची आठवण काढत आता रडत असतो. आरतीचे कपडे हातात घेऊन त्याला कुरवाळत आता मिठीत घेऊन आभ्या हा रडत असतो. तर इकडे आता रमाकांतला सुद्धा त्याच्या डोळ्यातील अश्रू थांबवता येत नसते. तर आता अखेर रामाला अर्था रडत असल्याचे बघून राहवत नाही आणि पटकन आता रमा ही सीमाच्या रूममध्ये येते आणि सीमाला म्हणते की आई, मी घेऊ का अर्थाला? तेव्हा सीमा म्हणते की नको बाळा, तुला सवय नाही ना कधी बाळाला घेण्याची. तेवढ्यात आता मयुरी तिथे येत म्हणते की आई, काय झालं बाळाला, किती रडते ही? तेव्हा आता सीमा म्हणते की लहान बाळ आहे ना ते, आणि तू सुद्धा मयुरी लहान असताना अशीच रडायची. तर आता मयुरी म्हणते की हे सर्व आई कशामुळे झालं माहिती आहे का तुला? ही रमा आरतीसोबत होती ना.
तरी हे सर्व कसं काय घडलं आणि या रमाचं लक्ष कुठे होतं? सीमा म्हणते की मयुरी, तू काय बोलतेस हे खरे तर एक आत्या म्हणून बाळाला तू घ्यायला हवंस आणि तू शांत करायला हवंस. तर आता मयुरी म्हणते की आई सॉरी, ऑलरेडी मी एका मुलीला सांभाळते आणि आता या मुलीला सांभाळायचं तर सॉरी, मला ते जमणार नाही. तेव्हा सीमाला मोठा धक्का बसतो. इकडे आता कावेरी आणि मंगला मावशी रमाला भेटण्यासाठी मुकादमांच्या घरी आलेले असतात. तेव्हा रमाला बघताच कावेरी पटकन रमाला मिठी मारते. आता कावेरी म्हणते की रमा, स्वतःला सांभाळ, आम्हाला माहिती आहे की तुमच्यावरती खूप वाईट प्रसंग आलाय. रमा म्हणते की थांबा, मी आईंना बोलावून आणते. आणि रमा आता सीमाला म्हणते की आई आणि मावशी आल्यात. तेव्हा आता सीमा डोळे पुसते. त्यानंतर आता सीमा बाळाला घेऊन कावेरी आणि मंगला मावशीकडे येते. तेव्हा मंगला मावशी आणि कावेरी आता सीमाला समजावतात आणि धीर देतात. कावेरी म्हणते की आम्हाला कळाल्यानंतर लगेच आम्ही आलो, आम्हाला सुद्धा धीर धरवला नाही. सीमा म्हणते की मला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं की आपली आरती. आणि आता सीमा रडू लागते. तर आता कावेरी म्हणते की हे बघ, मी तुम्हाला खायला आणलंय थोडंसं, तेव्हा तुम्ही खाऊन घ्या, मला माहिती आहे कुणीच खाल्लं नसेल. सीमा म्हणते की नाही, घाशाखाली सुद्धा घास उतरणार नाही आणि आरती माझी लेक होती. कावेरी म्हणते की सीमा, मला कळतंय सगळं, पण एक जरी जीव गेला तरी दुसरा जीव आलाय ग. आता कावेरी ही हात जोडते आणि सीमाला म्हणते की बाळाची काळजी घे आणि जातो आम्ही. असे म्हणत आता कावेरी आणि मंगला मावशी बाळाला हात लावतात आणि सीमाचा निरोप घेऊन तेथून निघू लागतात. त्यानंतर आता रमा तिच्या बेडरूममध्ये जाते तर अक्षय हा रडत बसलेला असतो. दरवाजा उघडून रमा ही आता अक्षयला बघते आणि तिचे डोळे पुसते. त्यानंतर आता रमा ही अक्षयकडे येते. तर इकडे आता अक्षय रडू लागतो आणि म्हणतो की रमा, माझी आरती वहिनी गेली ग, कधीच कुणाच्या अध्यात ना मध्यात नव्हती. अक्षय म्हणतो की सगळ्यांना सांभाळून घ्यायची आणि सगळ्यांशी प्रेमाने वागायची. अक्षय म्हणतो तिच्यासाठी तिचं घर, तिचा संसार महत्त्वाचा होता आणि आपल्या सगळ्यांची ती काळजी घ्यायची. अक्षय म्हणतो की आरती वहिनी प्रत्येक वेळेस आभ्याला समजावत होती आणि तिने खूप त्रास सहन केला आणि जनोनी आता आरती वहिनीला चांगले दिवस आले होते. अभ्यासुद्धा आता आरती वहिनीला जीव लावायला सुरुवात केली होती, पण काय केलं हे आणि काय झालं हे असे म्हणत आता अक्षय पुन्हा रडू लागतो. आणि आत्ता कुठे अर्थाच्या निमित्ताने अभ्या आणि आरतीच्या आयुष्यात आनंद आला होता. त्यानंतर आता अक्षय आणि रमा रडत असताना आनंद तेथे येतो आणि म्हणतो की अक्षय जरा बाहेर चल ना. अक्षय म्हणतो काय झालं? तर आनंद म्हणतो चल बाहेर. तर आता इकडे रमाकांत हा अभ्याला समजावत असतो. अभ्या म्हणतो की आरतीशिवाय मी नाही जगू शकत. तर रमाकांत समजावत असताना अक्षय तिथे येतो. तेव्हा आता पुन्हा अर्था रडू लागते. तर सीमा, रमाकांत, अक्षय सगळेजण अभ्याला आता अर्थाला घेण्यासाठी बोलतात. तर आता अर्था ही झोळीमध्ये रडत असते. तेव्हा आता पटकन अक्षय हा आभ्याला धरून आर्थासमोर आणतो आणि लगेचच खाली बसत आभ्या म्हणतो की आरतीशिवाय खूप असह्य आणि त्रास होतो ना अर्था, आणि आरतीने खूप स्वप्न बघितले होते पण काय झालं असे म्हणत आता आभ्यासुद्धा अर्थाजवळ रडू लागतो. आणि आता रडतच आभ्या म्हणतो की मी माझं आयुष्य कसं घालू आता, आणि आयुष्यात जर काही चांगलं घडत असतं तर नेहमी वाईट का घडतं आणि का माझं वाटोळं होतं असं म्हणत आता आभ्या रडू लागतो. तर आता आभ्या हा अर्थाला वडिलांचे प्रेम देणार का, अर्थाला घेणार का? तर आता अर्था ही कुणाकडे जाऊन राहणार आणि रमा ही आता अर्थाला घेऊन अर्थाला आईचे प्रेम देणार का हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 2साठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.